गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
मान्यवर यांचे वंदन व्यासपीठावरती होत आहे. श्री रमेश कांबळे साहेब, विस्तार अधिकारी, पंचायत समिती कराड हे लाभलेले आहे. अशा सुरुवात विद्येची देवता सरस्वती पूजनाने व दीपप्रज्वलनाने होईल. प्रकाशाचे आजच्या कार्यक्रम माननीय श्री अमोल पल्ले साहेब यांच्या शुभहस्ते दीप आहे. ज्योत पेटवू ज्ञानाची नेतृत्वाच्या सन्मानाच्या.
स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं. आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे, आज विद्या मंदिरी या थोर आले पाहुणे, स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे, स्वागताला गुंफलेले शब्द झाले चांदणे. सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं.
पथक पर्यवेक्षण प्रमुख माननीय श्री चव्हाण सर, पथक पर्यवेक्षण सदस्य Kumbhar sir, Mohite sir, Mulla sir, त्याच्यानंतर शिर्के सर, सर्व पालक, आजचे सत्कार मूर्ती सर्व विद्यार्थिनी इयत्ता दहावीच्या तसेच सर्व वर्गातील, त्याचबरोबर माता पालक, शिक्षक पालक संघातील सर्व सदस्य, पालक सदस्य, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, मी शाळेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते आणि आजच्या कार्यक्रमाचं थोडक्यात मी वर्णन करणार आहे का कार्यक्रम घेतोय आपण.
गेली वर्षभर सर विद्यार्थिनींनी काम केलेलं आहे आणि या कामाची पोचपावती म्हणून तुम्हाला माहीत आहे दहावीची परीक्षा किती कडक परीक्षा झाली होती, खूप कडक परीक्षा झाली आणि त्या परीक्षेतून या विद्यार्थिनींनी खूप मोठं यश मिळवून या विद्यार्थिनी इयत्ता 11वीमध्ये प्रवेशित झालेल्या आहेत. 97% आमची विद्यार्थिनी पहिली आहे, म्हणजे तिनं आजपर्यंत सगळ्यात उच्चांक केलेला आहे 97, 96% हायेस्ट होती आणि यावर्षी 97% हायेस्ट आहे. तर मी पहिला सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करेन की त्यांनी खूप मोठं यश मिळवलेलं आहे. त्याचबरोबर इतर वर्गातल्या मुलींनीही शिष्यवृत्ती असेल, खेळामध्ये असेल, जे यश संपादन केलेलं आहे त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा संस्थेच्या वतीनं आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करते आणि माझं प्रास्ताविक थांबवते.
संपन्न होत आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
कारण की दहावीपर्यंत आपला जो सिलेबस आहे तो लिमिटेड आहे, परंतु नंतर सिलेबसला काही लिमिट नाही. त्यामुळे सातत्यानं अभ्यास करायची सवय लावा, ते तुम्हाला नंतर उपयोगी येणार आहे. आणि खरं तर विज्ञान आणि गणिताचं अजिबात पाठांतर करू नका, ते समजून घ्या. मी दहावीत असताना भिसे मॅडमनी सुरू केलेली फाउंडेशन बॅच अतिशय उत्तम उपक्रम आहे. मला असं वाटतं तुम्ही त्याला साथ दिली पाहिजे, कारण की पुढच्या युगात खूप स्पर्धा खूप आहे, त्यामध्ये टिकणं खूप अवघड आहे. त्यामुळे आत्तापासून आपण जे करता येईल ते आपण केलं पाहिजे.
आत्तापर्यंत मायादेवी शिक्षण संस्थेतच शिकते, त्याचा मला अभिमान वाटतो, कारण त्यांनी फक्त शिकवणच नाही तर परिस्थिती कसं लढायचं आणि कसं सगळं हँडल करायचं हे पण मदत केली.
आणि आपल्या शाळेमध्ये खूप उपक्रम होतात, सहल, वृक्षारोपण, स्नेहसमारंभ, ह्याच्यामध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे. कारण की
मी मला 100% ऐकण्याचा घेतलं, त्यांनी त्याच्यात साथ दिली.
काही मुली काय करतात की असे उपक्रम आले की उगाचच अबसेंट राहायचं, तसं करू नका, कारण की हे अनुभव नंतर आपल्याला कधीच भेटणार नाही आणि हे अनुभव आपल्याला शाळेतच भेटतात.
आभार. मी त्यांच्यावर शब्दात मांडू शकत नाही.
खरं तर हे माझं भाषण शेवटचं नसणार आहे, कारण की मी नंतर माझं स्वप्न पूर्ण करून नंतर परत या शाळेत नक्कीच येणार. आणि शेवटी SSC दहावीच्या मुलींसाठी SSC बोर्डसाठी शुभेच्छा देते. आणि आत्ताच गुरुपौर्णिमा झाली, तर सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझे मनोगत संपवते.
मी आत्तापर्यंत मायादेवी शिक्षण संस्थेतच शिकते, त्याचा मला अभिमान वाटतो.
आणि सत्कार केल्याबद्दल मी माझ्या कन्या शाळेचे खूप आभार व्यक्त करते. खरं तर आज इथे काय बोलायचं काय माहीत नाही की आधी ती बोलली तिच्या घरची परिस्थिती. खरं तू ह्या परिस्थितीत सुद्धा तू पुढे खूप जाऊ शकतेस. आता घराचा पाठी आधार तू आहेस, त्यामुळे रडू नको. तू कर, नक्कीच कर. तुझ्या यशाने घरातल्या तुझे पप्पा सुद्धा आज बरे बरे होतील. तिला जेव्हा रडायला आलं ना, तिथे मागे बसताना खूप असं वाटलं की एका मुलीच्या आयुष्यात इतका संघर्ष आम्ही तर हे बघितलं पण नाहीये. तर खूप चांगला, तुम्ही स्वतःला खूप लकी समजा की तुमच्या आयुष्यात असं काही नाहीये ना, तुम्ही खूप आनंदी जगताय. तर मग तुम्ही तिचा आदर्श घ्या आणि तुम्ही देखील तिच्यासारखं यश मिळवण्याचा प्रयत्न करा.
आत्मविश्वास निर्माण उज्ज्वल होत असते आणि अशा प्रकारे या उपक्रमाच्या माध्यमातून, अशा उपक्रमातूनच खऱ्या अर्थानं शालेय जीवनापासून विद्यार्थ्यांना आपल्या देहाची पूर्ती करण्याचा एक वेगळा असा उपक्रम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होत असतो. आज या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना बक्षिसे मिळालेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि ज्यांना मिळाले नाहीत त्यांचं सुद्धा मी आभार मानतो आणि थोडक्यात माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही यावर्षी पारितोषिक मिळवलेलं आहे, परंतु पुढच्या वेळेस मात्र माझाच नंबर असणार आहे, आहे की नाही? असे निश्चित जेव्हा तुमच्या मनामध्ये भावना निर्माण होईल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने तुमचं यश हे जवळ लांब दूर असणार नाही, तर निश्चितच तुमच्या जवळ आलेलं असणार आहे. आणि म्हणून त्या अनुषंगाने या शिक्षण विभागामध्ये अनेक योजना या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या अनुषंगाने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न शासन करत असतं. परंतु या योजना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या पद्धतीने योजना शासन राबवत असतं, परंतु या योजना प्रामाणिकपणे आपल्या शाळेतल्या गरजू विद्यार्थ्यांना पोहोचवून प्रामाणिकपणे देण्यासाठी, त्याच्यापर्यंत ती योजना प्रामाणिकपणे पोहोचवून त्याला त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी जेव्हा ही शैक्षणिक संस्था प्रामाणिकपणे प्रयत्न करते ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं अनोखं समाधान असतं की खऱ्या अर्थाने मी या शाळेमध्ये प्रवेश घेतल्याचं मला खऱ्या अर्थाने सार्थक झालेलं आहे. या ठिकाणी यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या मनोगतातून असं जाणवतं की इथला प्रत्येक शिक्षक हा विद्यार्थ्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारा आहे. आणि म्हणूनच तुम्ही खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण तुमचं यश संपादन करत असलेलं दिसून येत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो या प्रसंगी की आता या नवीन शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे, वेगवेगळ्या योजना तुमच्यापर्यंत येऊ घातलेल्या आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश संपादन करण्यासाठी तुम्हाला आणखी काही आव्हान असतील किंवा काही स्पर्धा असतील, त्याला सामोरे जायचं आहे. अशा प्रसंगी आता तुमची मानसिक तयारी खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीने झालेली आहे असं मला वाटतं.
कारण या शाळेचा एक प्रामाणिक हेतू आहे की आपल्या अध्ययन अध्यापनाबरोबरच, गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांना ज्या वेगवेगळ्या काही सहशालेय उपक्रम आहेत किंवा जे काही वेगवेगळ्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेला पण विद्यार्थी शिकला पाहिजे, शिकला पाहिजे आणि पुढे गेला पाहिजे. या दृष्टीनं हे आपलं या वर्षीचं शैक्षणिक सत्र चालणार आहे. आणि म्हणून मला या प्रसंगी आपल्याला सांगायचं आहे की विद्यार्थी मित्र, आपलं काळ आजचा हा काळ आपल्यासाठी आहे आणि तुम्ही त्या काळासाठी आणि काळ तुमच्यासाठी आहे. या काळाची बदलते पावलं लक्षात घेऊन तुम्ही तुमचं यश कसं संपादन करून घ्यायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. म्हणून बदलत्या काळाचे पावलं लक्षात घेऊन, परिवर्तनाचा वेग लक्षात घेऊन ज्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थाने सक्षमपणे पाय ठेकून या बदलत्या काळामध्ये उभे राहाल, त्याच वेळेत खऱ्या अर्थाने जगामध्ये तुम्ही हिऱ्याप्रमाणे चमकत राहणार आहे.
संस्थेचे सचिव आणि मळावी ग्रुपचे प्रमुख आणि आमचे मार्गदर्शक माननीय भाऊ अशोकराव थोरात या ठिकाणी कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, याबद्दल विद्यालयाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख दाते मंडळी की ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण घेतो, त्यांच्यामध्ये मोहिते सर असतील, यांचेही मी आभार मानतो. अनिल शिर्के सर यांचेही मी आभार मानतो. अजून दाते मंडळी भरपूर आहेत की ज्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल बागवान मॅडम, गेली 3 वर्ष झालं आम्हाला हा हॉल उपलब्ध करून देतात.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.